आपण पन्नास प्लस उत्तम शेतीपूरक व्यवसायांच्या कल्पना आणि संधींचा आढावा घेणार आहोत. एक, जैविक खत उत्पादन. दोन, पशुखाद्य उत्पादन. तीन, मशरूम शेती. चार, दुग्ध व्यवसाय. पाच, कुक्कुटपालन. सहा, मधमाशीपालन. सात, मत्स्यपालन. आठ, नैसर्गिक रंग उत्पादन. नऊ, फळ प्रक्रिया उद्योग. दहा, मोसंबी आणि लिंबू प्रक्रिया उद्योग. अकरा, वर्मीकल्चर. बारा, कृषी पर्यटन. तेरा, फूल शेती. चौदा, कृषी उपकरणे आणि यंत्रसामग्री भाडेतत्वावर देणे. पंधरा, जलव्यवस्थापन सेवा. सोळा, घरगुती खाद्य उत्पादन. सतरा, अगरबत्ती तयार करणे. अठरा, कुक्कुट अंडी प्रक्रियाकरण. एकोणीस, मातीची परीक्षण प्रयोगशाळा. वीस, भाजीपाला प्रक्रिया उद्योग. एकवीस, अन्न साठवणूक आणि प्रक्रिया उद्योग. बावीस, हर्बल उत्पादने तयार करणे. तेवीस, बकरी पालन. चोवीस, काथ्या आणि नारळ प्रक्रिया उद्योग. पंचवीस, रेशीम शेती. सव्वीस, वनौषधींची लागवड. सत्तावीस, पोल्ट्री फीड उत्पादन. अठ्ठावीस, बायोगॅस उत्पादन. एकोणतीस, सेंद्रिय कापूस उत्पादन. तीस, सुगंधी वनस्पतींची शेती. एकतीस, शेंगदाणा प्रक्रिया उद्योग. बत्तीस, निसर्गपूरक वस्त्रनिर्मिती. तेहतीस, घनकचरा व्यवस्थापन. चौतीस, पाळीव प्राण्यांचा व्यवसाय. पस्तीस, टिश्यू कल्चर शेती. छत्तीस, फळबाग व्यवस्थापन सेवा. सदतीस, फळांच्या सुकवणीचा व्यवसाय. अडतीस, सेंद्रिय हळद उत्पादन. एकोणचाळीस, पशुधन विमा सेवा. चाळीस, हायड्रोपोनिक्स शेती. एक्केचाळीस, गायींचे संगोपन आणि बैलांचा खरेदी विक्री व्यवसाय. बेचाळीस, सेंद्रिय भाजीपाला विक्री. त्रेचाळीस, गोठा व्यवस्थापन सेवा. चव्वेचाळीस, जैविक कीटकनाशक उत्पादन. पंचेचाळीस, कापडी पिशव्यांचा व्यवसाय. सेहेचाळीस, सेंद्रिय मसाले उत्पादन. सत्तेचाळीस, फळांच्या जॅम आणि जेली उत्पादन. अठ्ठेचाळीस, औषधी तेल उत्पादन. एकोणपन्नास, सेंद्रिय चहा उत्पादन. पन्नास, नैसर्गिक साबण उत्पादन. एक्कावन्न, कृषी साहित्य निर्मिती. बावन्न, नर्सरी व्यवसाय. त्रेपन्न, अनुकूलन आधारित कृषी सेवा. चोपन्न, शेतीवर आधारित ई कॉमर्स व्यवसाय.